मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीर्थक्षेत्र पावसजवळ. पावसजवळ लवकर आंबा येतो हा तुम्हाला माहीतच आहे. या परिसरात सुंदर अशी तुमच्या बजेटमध्ये एक आंबा बाग या ठिकाणी घेऊन आलो आहे. याला तुम्ही konkaniwadi म्हणू शकता, कारण आंबा बागेसोबत तुम्हाला या ठिकाणी नारळ सुपारीची वाडी या plot मध्ये मिळणार आहे. अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. या सुंदर प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊया. आजची आपली प्रॉपर्टी तीर्थक्षेत्र पावसपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. साधारणतः दहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. ज्या ठिकाणी आंबा लवकर होतो त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. पूर्ण सपाट मैदान आजची आपली प्रॉपर्टी आहे. पूर्ण plot मध्ये आपली गाडी या ठिकाणी फिरू शकते असा plot आहे आणि सुंदर प्रकारे या ठिकाणी आंबा लागवड केलेली ही शेतजमीन तुम्हाला पाहायला मिळते, ज्यामध्ये तुम्हाला एक शेतघरही पाहायला मिळतं. तसेच मालकांनी स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी लाईटचा डी पीही घेतला आहे, म्हणजेच लाईट, पाणी, रस्ता या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आजच्या आपल्या plot मध्ये एक मोठी विहीर आहे, जिला बारमाही भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. मित्रांनो, व्यापाराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर उत्पन्न देणारी बाग शोधत असाल तर नक्कीच या बागेचा उपयोग तुम्ही करू शकता. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला दोन वयोगटाची आंबा कलमे पाहायला मिळतील. रत्नागिरी प्युअर हापूस कलमे या ठिकाणी पाहायला मिळतील. काही आंब्याची झाडं ही सात ते आठ वर्षाची आहेत, तसेच काही आंब्याची झाडं तुम्हाला पंधरा ते वीस वर्षाच्या वयोगटातली पाहायला मिळणार आहेत. अति सुंदर असं या ठिकाणी पूर्ण हापूस कलमांना आली बनवण्यात आली आहे, त्याच्यामध्ये माती टाकण्यात आली आहे, कारण आजची आपली प्रॉपर्टी कातळ माती मिक्स plot मध्ये आहे आणि ज्या भागात कातळ माती मिक्स असते त्याच भागात या ठिकाणी आंबा लवकर होतो. आणि सड्यावरचा plot आज तुम्ही पाहत आहात, म्हणजेच ज्या ठिकाणी लवकरात लवकर आंबा होतो अशा ठिकाणचा plot तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. मित्रांनो, मुख्य स्टेट हायवेपासून आपल्या plot ला या ठिकाणी अधिकृत रस्ता मालकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच पूर्ण plot ला या ठिकाणी गडगी कंपाऊंड तुम्हाला मि-, पाहायला मिळेल, म्हणजेच चिरा कंपाऊंड पाहायला मिळेल. तसेच आपल्या एंट्रीला या ठिकाणी लोखंडी गेट बसवलेला आहे आणि आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला आंबा, नारळ, सुपारी, फणस तसेच कोकम अशा इत्यादी प्रकारची कोकणी फळझाडांची ही पूर्ण konkaniwadi तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मुख्यतः आजच्या आपल्या plot मध्ये भरपूर अशी हापूस आंबा कलमे तुम्हाला पाहायला मिळतील आणि पूर्ण सपाट या ठिकाणी plot असल्यामुळे आणि झाडांची लागवड ही व्यवस्थित प्रकारे केल्यामुळे पूर्ण plot मध्ये आपल्या या ठिकाणी फोर व्हीलर गाडी आरामात फिरते. तसेच पूर्ण झाडांना या ठिकाणी पाणीही देण्यात येते. विहिरीला मोटार बसवून त्या पाण्याचा उपयोग आपल्या झाडांसाठी केलेला आहे आणि आंबा हा उत्पन्न देतो. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये जे नारळ आहेत, ज्या सुपारी आहेत, त्यांचंही उत्पन्न या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, आपल्या नजरेला सुखावेल अशी ही सुंदर तुम्ही या ठिकाणी आंबाबाग पाहत आहात. अत्यंत सुंदर अशी आंबाबाग, तीही पूर्ण सपाट मैदान भागात तुम्हाला पाहायला मिळते. आजच्या आपल्या या plot चा विचार केला तर आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे पेपर पाहिले तर title clear, resale property, single owner property, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण तुम्हाला भासणार नाही. अशी आजची ही वर्ग एकची जमीन तुम्हाला पाहायला मिळते. अत्यंत सुंदर प्रकारे एका लाईनमध्ये या ठिकाणी लागवड ही केलेली आहे, म्हणजेच पाहायला पण ही सुंदर अशी बाग या ठिकाणी मिळते. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी जी विहीर आहे तिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तिला मोटार लावलेली आहे आणि त्या पाण्याचा वापर पूर्ण बागेमध्ये या ठिकाणी केला जातो. पूर्ण नारळ या ठिकाणी फळं देणारे नारळ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी काही फणसाची झाडे पाहायला मिळतील ज्यांना भरपूर फणस लागतात. तसेच कापा फणस तुम्हाला आजच्या आपल्या plot मध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही समोर पाहिला तर पूर्ण या ठिकाणी नारळ सुपारीची वाडी ही या बागेमध्ये उपलब्ध आहे. या नारळांना भरपूर असे नारळ लागतात. तसेच सुपारीही आता सध्या या सुपारीच्या झाडावरती लागली आहे, म्हणजेच नारळी सुपारीची फोपलीची वाडी तुम्हाला पाहायला मिळते. अत्यंत सुंदर असं डेव्हलपिंग केलेला plot आणि तसाच मेंटेन ठेवलेला, क्लीन ठेवलेला plot तुम्हाला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर ही दृश्य तुम्हाला आजच्या आपल्या plot ची पाहायला मिळतील. अशी सुंदर ही प्रॉपर्टी आणि तुमच्या बजेटमध्ये ही प्रॉपर्टी येणार आहे. अशी साडेतेरा एकरची ही जमीन तुम्ही पाहत आहात. तुम्ही समोर पाहता ही विहीर आहे, तिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच पूर्ण स्वच्छ पाणी तुम्हाला पाहायला मिळते. याचा वापर नारळ सुपारीच्या या वाढीसाठी केला जातो. तसेच जी लहान वयोगटातली झाडं आहेत, हापूस आंब्याची झाडं आहेत, त्यांसाठी हा वापर केला जातो. तशीच काही कोकम, जी कोकम आहेत त्यांची छोटी झाडं आहेत त्यांनाही या पाण्याचा वापर केला जातो. तसेच थोडीशी यामध्ये तुम्हाला चिकूची झाडे पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत साडेतेरा एकर ह्या पूर्ण farmhouseची किंमत मालकांनी या ठिकाणी एक कोटी सत्तर लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच थोडीफार या ठिकाणी कमी जास्त करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर साधारणतः आपल्याकडे एक पंधरा लाखाच्या आसपास या ठिकाणी प्रति एकरी हा farmhouseचा भाव चालू आहे. त्या हिशोबातली ही प्रॉपर्टी आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा रेट कमी हा तुम्हाला पडणार आहे. तर नक्कीच ह्या plotचा उपयोग तुम्ही सुंदर असा farmhouseसाठी करू शकता, ह्या बागेचा उपयोग तुम्ही करू शकता आणि भरघोस असं उत्पन्न देणारी, लवकर हापूस उत्पन्न देणारी प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या दिलेल्या ह्या कॉन्टॅक्ट नंबरला इथे कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपली व्हिजिट बुकिंग करा, कारण सुंदर प्रॉपर्टी आहे आणि लवकरात लवकर सेल आउट होईल अशी ही प्रॉपर्टी आज तुम्ही पाहत आहात. सुंदर असा farmhouse या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि बजेटमधलं farmhouse तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. साडेतेरा एकरची स्वतंत्र सातबारा असणारी प्रॉपर्टी, तसेच स्वतंत्र रस्ता या ठिकाणी घेतलेला आहे, लाईट या ठिकाणी घेतलेला आहे, सर्व सुखसुविधा असणारी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ते लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.